मानधन नको, वेतनश्रेणी लागू करा या मागणीसाठी वाई तालुक्यातील अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांनी अनेक दिवसांपासून संप पुकारला आहे. रोज सकाळी पंचायत समिती वाई कार्यालयासमोर या सेविका एकत्र येतात, आपल्या मागण्या घोषणा आणि गाण्यांमधून मांडतात. आंदोलनकर्त्या सेविकांशी आमचे वाई प्रतिनिधी प्रशांत थोरवे यांनी त्यांच्याशी केलेला संवाद पाहूयात.
भाऊबीज नको, भाऊबीज नको, Number one, number one, number one, number one. Anganwadi
मागण्या आमच्या हक्काच्या,
मागण्या आमच्या हक्काच्या.
नमस्कार, मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात satara news. आपण पाहू शकतो की अनेक दिवसापासून ह्या अंगणवाडी सेविकांचा संप चालू आहे. त्यांच्या मागण्या ह्या शासन दरबारी मान्य होत नाहीत. तर आज आपण वाई तालुक्यामध्ये ह्या ज्या अंगणवाडी सेविकांनी जे हे आंदोलन पुकारले त्या आंदोलन स्थळापाशी आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम, नेमक्या आपल्या मागण्या कोणत्या आहेत, कशासाठी आपण आंदोलन सुरू केलं आहे?
आम्ही अंगणवाडी सेविकांनी जे वेतन आम्हाला वेतन मिळावं आणि सरकारी दर्जा मिळावा आणि बोनस मिळावा, आम्हाला शासनाने पेन्शन मंजूर करावी. जे काय आमचं मिळेल वेतन त्याच्यावरती आम्हाला त्यांनी पेन्शन द्यावी.
ताई, काय सांगाल एकंदर आपल्या आंदोलनाविषयी?
आम्ही आता गेले 25 दिवस झाले अंगणवाडी सेविका मदतनीसचं आंदोलन चालू आहे, तरी आम्ही आमच्या सरकारने आमची अजून दखल घेतली नाही. आमचं वेतन पाहिजे आम्हाला आणि भाऊबीज नको, बोनस मिळाला पाहिजे, शासकीय दर्जा मिळाला पाहिजे. कारण का तळागाळात जे आम्ही ग्रामीण भागातनी कामं करतोय लहान मुलांसाठी, ती अत्यंत महत्त्वाची कामं आहेत. आणि एवढं काम करून सुद्धा शासन आम्हाला जसं आम्हाला पाहिजे महागाच्या दृष्टिकोनातून तसं काय आम्हाला देत नाही.
आपलं हे जे आंदोलन आहे अनेक दिवसापासून चाललं आहे, याच्यामुळं जी छोटी छोटी प्रत्येक गावातली मुलं आहेत त्यांचं नुकसान होतंय, तर याविषयी काय सांगाल?
आम्हाला पण त्याबद्दल खूप वाईट वाटतंय साहेब की मुलांचं नुकसान होतं आहे. मुलं घरी बसल्यात, पालकांचे आम्हाला फोन येतात की मुलं म्हणतात की आम्हाला शाळेत जायचं आहे, दप्तर घेत आहेत. आम्हाला पण खूप वाईट वाटतंय त्याबद्दल. आमची बी तळमळ चालली की आमच्या मुलांचं खूप नुकसान होतं आहे. नंतरनं पण ते मुलांना पण असं वाटतं की आपलं पण नुकसान होतं, आपल्याला शाळा नाही काही नाही. पण आम्ही ज्या मागण्या मांडल्या तर आम्हाला वेतन हवं आहे. हे जर सरकारनं जर वेतन जर आम्हाला केलं तर आम्ही पण सुरळीतपणे शाळा सुरू करूच ना, आम्ही बंद नाही ठेवणार. सरकारनं आम्हाला वेतन दिलं पाहिजे. तर ते म्हणतात की मानधनावर काम, मग मानधनापुरतं आमचं काम नाही ना. मानधना इतकं आम्हाला शेवटपर्यंत आम्हाला म्हणजे सकाळी 10 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत आमचं अंगणवाडीचं कामकाज आहे या. तर 3 वाजेपर्यंत ते होतच नाही. संध्याकाळी 6 वाजले, 7 वाजले तरी अधिकाऱ्यांचा फोन येतो की काय नाही, ही माहिती पाहिजे. ऊसतोडीवाल्यांचा सर्वे, ऊसतोडीवाली सकाळी जातात शेतातनं, ती येतात संध्याकाळी. मग आमच्या महिला रात्रीच्या 8 वाजता जाऊन क्षण तिथं सर्वे करतात, परत बेलोचं काम देतात. या मुलांचं नुकसान वाटतं होतं आहे, आम्हाला पण वाईट वाटतं या. पण तुम्ही जर लवकरात लवकर निर्णय घेऊन जर वेतन श्रेणी आम्हाला लागू केली तर आम्ही पण आमचा संप मागं घेऊ आणि आम्ही शाळा सुरू करू ना.
किती दिवस अजून यापुढे संप चालू ठेवणार आहे?
आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही संपातच राहणार आहोत. शासनाची अशी एकही योजना नाही आहे की त्यात अंगणवाडी सेविकेला त्यांनी इन्व्हॉल्व केलेलं नाही आहे. मग अशा जेव्हा त्यांच्या मागण्या असतात तेव्हा शासन रीतसर त्यांना कसं काय दखल घेत नाही त्या मागण्यांची. पण त्यांची कुठलीही योजना असेल, काहीही काम असेल शासकीय, तर शासन मात्र अंगणवाडी सेविकांना कंपल्सरी त्यात इन्व्हॉल्व करते. मग आम्हाला ती शाळा बघायची, त्यांच्या योजना असतील त्या योजना गावामध्ये राबवायच्या, शाळेच्या वेळेत शाळेच्या बाह्य शाळा बाह्यसुद्धा कामं भरपूर करावी लागत आहेत आम्हाला. आम्हाला हे मानधनावर ठेवतात आणि आम्हाला दर 2-4 वर्षांनी असे संप करून मानधन वाढवण्यासाठी शासनाशी भांडावं लागतं. मग त्यापेक्षा शासनाने जर आम्हाला वेतन श्रेणी लागू केली तर आम्हाला असं संप करून सारखं सारखं शासनाशी भांडावं नाही लागणार.
नक्कीच वेतन श्रेणी लागू केली तर पुढील काळामध्ये यांचं आंदोलन हे स्थगित होऊ शकतं. आपण अजूनही काही अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, काय म्हणणं आहे आपलं?
नमस्कार, मी दीपाली मांढरे, अंगणवाडी सेविका पाचपुतेवाडी. गेल्या 4 डिसेंबरपासून आमचा संप चालू आहे. आम्ही इथं धरणे आंदोलन करतोय, प्रत्येक तालुक्यावाईज जिल्हावाईज करतोय, मोर्चे काढतोय. शासनाचं निव्वळ आमच्याकडे दुर्लक्ष सुरू आहे. शासनानं असं नाही केलं पाहिजे. आमच्याकडे दुर्लक्ष करताय, पण आमच्यापेक्षा आमची जी लहान मुलं आहेत, जे आमच्या शाळेमध्ये शिकतात, त्यांच्याकडे तुमचं दुर्लक्ष होतंय. जे आपण कुपोषणमुक्त भारत बनवायचं चाललंय, जे मोदी साहेबांचं जे आहे की कुपोषणमुक्त भारत झाला पाहिजे आपला देश जर कुपोषणमुक्त करायचा असेल तर आम्हाला तुम्ही असं रस्त्यावरती उतरायला लावू नका. आम्हाला जर रस्त्यावर तुम्ही उतरवलं तर त्यांचं कुपोषण आपोआप वाढतंय आणि ह्याला जबाबदार शासन आहे, राज्य शासन आहे, आणि महाराष्ट्र शासन तर आहेच आहे, त्याच्याबरोबर केंद्र शासन सुद्धा जबाबदार आहे या कुपोषणासाठी आणि आमच्या ह्या मागण्यांसाठी. आणि आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. आम्ही काय मागतोय? आम्हाला शासकीय कर्मचारी घोषण करा म्हणतोय, घोषित करा. शासकीय कर्मचारी नाही का आम्ही? मग शासनाच्या योजना आम्हालाच का राबवायला लावताय तुम्ही? प्रत्येक योजना आली की अंगणवाडी सेविका तुम्हाला दिसते. ही योजना आली अंगणवाडी सेविकेने राबवली पाहिजे, कुठली योजना आली अंगणवाडी सेविकेने राबवली पाहिजे. प्रत्येक योजनेला अंगणवाडी सेविका पाहिजे. तर मग शासकीय कर्मचारी नाही तर शासकीय योजनेला अंगणवाडी सेविकाचा का वापर करताय तुम्ही? काय जबाबदारी घरच्या उरकून आम्ही 10 वाजता हजर असतो. बरं, आमच्या गृहभेटी असतात त्या आम्ही 10च्या अगोदर द्यायच्या असतात, शाळेच्या वेळेमध्ये द्यायच्या नसतात, 3च्या नंतर द्यायच्या असतात. मग आम्हाला तुम्ही कसं म्हणताय तुम्ही 4 तास आणि 5 तास कामं करताय? आम्ही 3 नंतर गृहभेटी द्यायला 4, 5, 6 वाजतात आम्हाला. एखादी गरोदर माता असेल, तिला काही त्रास झाला, तिचा आला फोन 6 वाजता, आम्ही तिच्या घरी त्यावेळेस जातोय.
एखादी स्तनदा माता असेल, एखादं बाळाला काही त्रास होत असेल, तिच्या घरी आम्ही 8 वाजता जातोय रात्रीच्या. मग याकडे शासनाचं लक्ष नको का? बेलोचं जे काम आमच्याकडून करून घेतात, बेलो म्हणजे काय बूथ लेवल ऑफिसर आहे. मग बूथ लेवल ऑफिसर तुम्ही मतदान केंद्राचं काम आमच्याकडनं करून घेताय, मग शासकीय दर्जा का नाही देऊ शकत? आता आमचा संप सुरू आहे तरी सुद्धा आम्हाला तुम्ही सांगताय की ते तुम्हाला काम केलंच पाहिजे. मग आम्हाला कोण पाठिंबा देत नाहीये ना, मग का आम्ही ते काम करायचं? मग आम्ही बहिष्कार टाकलाच पाहिजे ना प्रत्येक कामांवरती, मतदानावरती. यापुढे आमचा तर तोच हे असणार आहे की पुढे आम्ही जाऊन मतदानावरती बहिष्कार टाकणार आहे. जर शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर आम्हीही शासनाकडे दुर्लक्ष जरूर करू. आणि आमच्यापेक्षा शासनाने आमच्यापेक्षा आमचाही विचार करू नका, पण त्या लहान बाळांचा विचार करा, त्यांचं कुपोषण वाढतंय.
आमच्या काही अंगणवाडी सेविका रिटायरमेंटला आलेल्या आहेत आणि काही अंगणवाडी सेविका रिटायर झालेल्या आहेत. तर शासन त्यांना एक रकमी 1 लाख रुपये देतं, तर काहींना मिळतात, काहींना तर अजून मिळाले पण नाहीत आणि काही जुन्या होत्या त्यांना काही थोड्यांनाच मिळाल्या. तर आमचं असं म्हणणं आहे की एक रकमी लाभ न देता दरमहा त्या महिलांना तुम्ही पेन्शन दर महिन्याला पेन्शन स्वरूपात द्यावं.
तर आमच्या मागण्या नाही मंजूर केल्या शासनाने तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. आम्ही आणि आमच्या कुटुंबातल्या कुणालाही मतदान करून देणार नाही. आम्ही सर्वे.
कुटुंबच नाही, सर्वे आमचा पूर्ण सर्वे, पूर्ण सर्वेतल्या लोकांना आम्ही आमच्या बरोबर
कुटुंबच नाही, आमचा सर्वेच आहे का नाही त्याला मतदान करून देणार नाही आणि आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. आता आम्ही पण रस्त्यावर उतरलो या, शासन पण आमचा खूप अंत बघतो या.
3 तारखेपर्यंत मागण्या.
3-4 तारखेपासून आज महिला रस्त्यावर बसल्या, तर शासनाला दिसत नाहीत का ह्या रस्त्यावर महिला बसल्या ते? शासनाने त्याच्याकडे थोडं तरी लक्ष दिलं पाहिजे ना.
साखळी आंदोलन करत आहोत. तर त्यासाठी आम्ही आमच्या मागण्या दिलेल्या आहे, वारंवार निवेदन आम्ही दिलेलं आहे. तर आमची पहिली मागणी आहे, आम्हाला वेतन हवं आहे आणि मानधन नको. एवढे दिवस आम्ही मानधनावर काम केलेलं आहे, तर आता मानधन नको आहे, तर आम्हाला वेतनच हवं आहे. आणि प्रत्येक वेळा आम्हाला भाऊबीज दिली जाते, तर भाऊबीजेपेक्षा आम्हाला एक बोनस हवा आहे.
मी वाई तालुका शिक्षकेतर संघटनेचा उपाध्यक्ष आहे आणि ह्या तुमच्या आता हे जे आंदोलन चाललेलं आहे, सरकारने त्यांच्याकडे लक्ष द्यावं, मागण्या मान्य कराव्यात ही विनंती.
मानधन नको, आम्हाला वेतन द्या आणि शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा द्या, असंच या सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आहे. आणि शासनानेही यांच्या मागण्यांकडं सकारात्मक विचार करून लवकरात लवकर यांचा संप मिटवावा. Prashant Thorve, Satara news, Wai.
हम सब मानधन नको, मानधन नको, सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.